haldikunkuूस्पेशल उखाणे आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला खास. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा सण. हंसराज पक्षी दिसतात हौशी, हंसराज पक्षी दिसतात हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. वडिलांची माया आणि आईची खुशी, वडिलांची माया आणि आईची खुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. बऱ्याच दिवसांची आकांक्षा आज झाली साकार, बऱ्याच दिवसांची आकांक्षा आज झाली साकार, रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. आजचे हळदी कुंकू स्पेशल उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.